पितृपक्षात पूजा का करू नये याची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला जाणून घेऊया. पितृपक्षात 15 दिवसामध्ये सुतकी पंधरवाडा असल्यामुळे या पंधरवाड्यात म्हणजेच 15 दिवसात आपल्या मागच्या 15 पिढीचे सुतक आपल्याला असते. सुतक असते म्हणजेच जसं आपल्या घरी पित्र जेवायला येणार असतात, त्यांच्या तिथीवर आपण तर्पण करून पितरांचा स्वयंपाक करून कावळ्याला आणि अग्नीला घास द्यायचा असतो. सुतकी तिथीच म्हटली जाते. मागच्या प्रत्येक 15 दिवसाच्या तिथीवर आपले पित्र 15 पित्र जेवणार असतात. पित्र जेवणार असतात म्हटलं तर 15 दिवसही आपल्यासाठी सुतक असतात आणि कोणत्याही सुतकामध्ये आपण देवाला पाणी लावत नाही. म्हणून पितृ पंधरवाड्यामध्ये पूर्ण 15 दिवस देवांना पाणी लावायचे नसते. तसेच महादेवाला अभिषेक चालतो का तर महादेवाजवळ सगळे पित्र असतात, भूत गण असतात, म्हणून महादेवाला या पंधरवाड्यातही अभिषेक चालतो आणि सुतक झेलण्याची शक्ती फक्त महादेवामध्येच असते. सुतक झेलणे म्हणजेच कुणाचा देहत्याग झाल्यानंतर 13 दिवसापर्यंत जे सुतकी दिवस असतात त्या दिवसांमध्ये गेलेल्या माणसांचे पाप पुण्य वलय करून त्या घराभोवती राहते आणि मग पुण्याचा प्रभाव असला तरीही आणि पापाचा प्रभाव असला तरीही 13 दिवस सुतकी घराचा त्रास हा प्रत्येक दैवी शक्तीला होत असतो आणि ते झेलण्याची शक्ती फक्त महादेवामध्ये आहे. आणि म्हणून महादेवाशिवाय इतर कोणत्याही मूर्तीला पाणी लावायचे नसते. आपल्या घरामध्ये, आपल्या वातावरणामधील, बाहेरच्या वातावरणामधील सर्व सुतकी शक्ती पाण्यामध्ये असते. स्पष्टीकरण देऊन मी पूजा का करायची नाही हे सांगितले आहे. आता सेवा काय करायची ते बघूया. देव्हाऱ्याच्या जवळ स्वच्छ पुसावं. गरज पडली तर मूर्त्या काढून कपडा बदलून घ्यावा. कोरडे फूल व्हावे. अगरबत्ती, धूप, दिवा लावावा. स्तोत्र वाचन, पुराण वाचन ही कोरडी सेवा केलेली चालते. अंगणात पांढरे स्वस्तिक काढावे. पांढरे स्वस्तिक हे गंध गोळीने काढलेले चालते. छोट्याशा हवनकुंडामध्ये थोडा विस्तव घेऊन त्यात काळे तीळ, तांदूळ, साखर आणि रोज केलेला स्वयंपाक याचे रोज आपण छोटंसं एक हवन करावं. दुपारी 12 वाजता किंवा 12 ते 2 वाजेच्या दरम्यान पितृचा स्वयंपाक हा विशिष्ट प्रकारचा असतो. कढीवडे आणि घागऱ्यांना जास्त महत्त्व असतं.
घागरे हे गुळाच्या पाण्यात कणिक घोटून घेऊन त्याची खिशी करून त्याचे गोळे करून पुऱ्या करून तळून घ्यावे. कारल्याची भाजी, मेथीची भाजी, भेंडीची भाजी, गवार आणि आळूच्या वड्या या स्वयंपाकाला जास्त महत्त्व आहे. खूप लोकांना हा संभ्रम असतो की आई वारली आहे अगोदर मग तिची नवमी घाला, वडिलांच्या तिथीला त्यांचे पित्र घाला. पण जर आपल्या आई म्हणजेच कुणाच्या सासूबाई जर नवमीला तिथी घालतोय आपण, सवाशीण वारलेली आहे, नवमी तिथी घालतो आहे आपण, तर पत्नीबरोबर पती जेवतात. नवमीची तिथीला आई वडिलांचे दोघंच पित्र घातली तरी चालतं. जर आई सवाशीण वारली आहे तर नवमीच जरूर घालावी. तुम्हाला माझी ही माहिती आवडली असल्यास जरूर लाईक व शेअर व तसेच सबस्क्राईब पण करा.